नमस्कार. आज आपण एका अशा तत्वज्ञानाबद्दल बोलणार आहोत जे हजारो वर्ष जुनं आहे, पण आजही तितकंच ताजं वाटतं.
हं.
आपण बोलतोय श्री दत्त महाराजांबद्दल. आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचा एक खूप सखोल लेख आहे, श्री दत्त महाराज यांचे अवतार आणि त्यांचे महत्त्व यावर.
हो, आणि हा लेख वाचताना एक खूपच म्हणजे एक रंजक विरोधाभास समोर येतो.
तो कोणता?
दत्त महाराज म्हणजे वैराग्याचे, सर्वसंग परित्यागाचे एक मूर्तिमंत रूप.
बरोबर.
पण त्याचवेळी त्यांची शिकवण आजच्या धावपळीच्या भौतिक जगात जगणाऱ्या लोकांसाठी एक प्रॅक्टिकल गाईड कशी ठरू शकते, हाच तर खरा प्रश्न आहे.
बरोबर बोललात. एका बाजूला एक योगी, एक तपस्वी अवतार आणि दुसऱ्या बाजूला आपलं आयुष्य, म्हणजे डेडलाईन्स, टार्गेट्स, सोशल मीडिया.
हं.
या दोन टोकांमध्ये काहीतरी पूल बांधता येतो का? मला वाटतं आजच्या चर्चेतून आपल्याला याच प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे.
नक्कीच.
चला तर मग सुरुवात त्यांच्या जन्माच्या प्रथेपासूनच करूया का?
हो, तीच तर मूळ गोष्ट आहे.
लेखात अत्री ऋषी आणि माता अनुसुया यांचा उल्लेख आहे. काय आहे नेमकी ही कथा?
ही कथाच या संपूर्ण तत्वज्ञानाचा पाया आहे असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
पौराणिक कथेनुसार अत्री ऋषी आणि माता अनुसूया त्यांची साधना आणि तिचं पतिव्रत्य याची परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्ही देव साधूंच्या रूपात आले.
त्यांच्या आश्रमात?
हो, त्यांच्या आश्रमात आले आणि त्यांनी भोजन मागितलं, पण एका विचित्र अटीवर.
अट? कोणती अट?
की अनुसूयेने त्यांना विवस्त्र होऊन भोजन द्यावं.
अरे बापरे, ही तर मोठीच धर्मसंकटाची वेळ होती.
नक्कीच, पण अनुसूयेने आपल्या पातिव्रत्याच्या सामर्थ्याने त्या तिन्ही देवांना लहान बाळ बनवलं.
काय सांगताय?
हो, आणि मग एका मातेच्या वात्सल्याने त्यांची इच्छा पूर्ण केली. जेव्हा तिन्ही देवांच्या पत्नी त्यांना शोधत आल्या आणि त्यांनी विनवणी केली, तेव्हा अनुसूयेने त्यांना त्यांचं मूळ रूप परत दिलं.
अच्छा.
आणि या घटनेवर प्रसन्न होऊन त्या तिन्ही देवांनी मिळून तिला एक वरदान दिलं. त्यांच्या एकत्रित अंशातून एका पुत्राचा जन्म झाला.
तोच म्हणजे दत्तात्रेय.
अगदी बरोबर, तोच म्हणजे दत्तात्रेय.
म्हणजे त्यांचा जन्मच मुळी तीन वेगवेगळ्या महाशक्तींच्या एकत्रीकरणातून झाला.
हो.
निर्मिती, पालन आणि संहार या तिन्ही शक्ती एकाच ठिकाणी आल्या.
इथेच अद्वैत या संकल्पनेचं बीज आहे.
अद्वैत.
अद्वैत म्हणजे जे दोन नाही. आपल्याला वरवर जग खूप वेगळं विभागलेलं दिसतं, म्हणजे झाड वेगळं, डोंगर वेगळा, मी वेगळा, समोरचा माणूस वेगळा.
हां, बरोबर.
पण अद्वैत तत्वज्ञान सांगतं की ह्या सगळ्या वरवरच्या रूपांच्या मागे एकच चैतन्य, एकच ऊर्जा आहे.
याला समजायला सोपं करण्यासाठी एखादं उदाहरण देता येईल का?
कारण ही संकल्पना थोडीशी ॲबस्ट्रॅक्ट वाटते.
नक्कीच. समुद्राच्या लाटांचं उदाहरण घेऊया.
ठीक आहे.
प्रत्येक लाट वेगळी दिसते. एखादी लहान, एखादी मोठी, एखादी वेगाने किनाऱ्यावर येते. त्यांचं रूप, आकार, वेग सगळं वेगळं आहे.
हो.
पण त्या सगळ्या मुळात काय आहे?
पाणी.
पाणी. त्या समुद्रापासून वेगळ्या नाहीत, तर त्या समुद्राचीच वेगवेगळी रूपं आहेत. अद्वैत तत्वज्ञान हेच सांगतं, आपण सगळे त्या एकाच वैश्विक चैतन्याचे, त्या समुद्राचे भाग आहोत.
वा.
दत्तावतार हे त्याचं जिवंत प्रतीक आहे. तीन देव वेगळे दिसतात, पण त्यांचं तत्व एकच आहे.
वा, हे उदाहरण खरंच खूप सोपं करतंय. म्हणजे एकत्वाची ही भावना त्यांच्या शिकवणीचा केंद्रबिंदू आहे.
अगदी.
मग त्यांची शिकवण नेमकी काय सांगते? लेखात काही मुख्य मुद्द्यांचा उल्लेख आहे. त्यातला एक आहे निसर्गाकडून शिकण्याचा.
हो, आणि हा मुद्दा त्यांच्या 24 गुरूंच्या संकल्पनेतून येतो. आणि ही कल्पनाच मुळात क्रांतिकारी आहे, माहितीये?
कशी?
पारंपरिक शिक्षण पद्धतीत आपण एकाच गुरुकडून ज्ञान घेतो. पण दत्तात्रेयांनी सांगितलं की शिकण्याची इच्छा असेल तर हे संपूर्ण जगच आपला गुरु आहे.
संपूर्ण जग?
हो, त्यांनी पृथ्वी, पाणी, अग्नी, मधमाशी, अगदी अजगरापासून ते पतंगापर्यंत 24 गुरु केले.
थांबा थांबा, पतंग म्हणजे दिव्यावर झडप घालून जीव देणारा तो कीटक?
हो, तोच.
तो गुरु कसा काय असू शकतो? त्यातून काय शिकण्यासारखं आहे?
हाच तर यामागचा खरा दृष्टिकोन आहे.
हां.
पतंग आपल्याला एकाच ध्येयावर लक्ष केंद्रित करण्याची अगदी.
तीव्र इच्छा शिकवतो. हां.
तीव्र इच्छा शिकवतो. तो दिव्याच्या प्रकाशाकडे इतका आकर्षित होतो की त्याला स्वतःच्या जीवाचीही पर्वा राहत नाही. एका साधकासाठी हे अहंकाराचा त्याग करून ज्ञानाच्या प्रकाशाकडे झेप घेण्याचं प्रतीक आहे.
अच्छा.
अर्थात हीच गोष्ट आपल्याला आंधळ्या आसक्तीचा धोकाही शिकवते.
बरोबर.
म्हणजे एकाच गोष्टीतून दोन धडे मिळतात, ध्येयावरची एकाग्रता आणि मोहात न अडकण्याचा विवेक.
म्हणजे प्रत्येक गोष्टीतून काय घ्यायचं आणि काय सोडायचं हे शिकणं महत्वाचं. मग मधमाशीकडून ते काही शिकले असतील?
मधमाशीचं उदाहरण तर आजच्या काळात खूपच महत्वाचं आहे. मधमाशी वेगवेगळ्या फुलांवर बसते, पण ती फुलाला इजा न पोचवता फक्त मध गोळा करते. फक्त चांगलं सार ग्रहण करा आणि बाकीच्या गोष्टींचा त्याग करा. त्याचबरोबर ती गरजेपेक्षा जास्त साठा करत नाही. हा संदेश आपल्याला अनावश्यक संग्रह आणि लोभ यापासून दूर राहायला सांगतो.
हे तर अविश्वसनीय आहे. म्हणजे ज्ञान घेण्यासाठी मोठ्या ग्रंथांची किंवा आश्रमांची गरज नाही.
अजिबात नाही.
फक्त निरीक्षणाची आणि शिकण्याच्या तयारीची दृष्टी हवी.
अगदी.
मग या सगळ्या शिकवणीचा, या तत्वज्ञानाचा आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या आयुष्यासाठी काय उपयोग? लेखात काही फायद्यांचा उल्लेख आहे. त्यातला पहिला आहे मानसिक शुद्धीकरण.
हो, आणि आजच्या काळात याचीच तर सर्वात जास्त गरज आहे. आपलं मन सतत विचारांच्या गोंधळात अडकलेलं असतं.
खरंय.
कामाचं टेन्शन, भविष्याची चिंता, भूतकाळातल्या आठवणी. दत्त तत्वज्ञान आपल्याला या गोंधळात एक अँकर, एक स्थिर बिंदू देतं.
कसं?
जेव्हा आपण हे समजून घेतो की जगातल्या प्रत्येक गोष्टीतून शिकण्यासारखं आहे आणि सगळ्या गोष्टी एकाच ऊर्जेने जोडलेल्या आहेत, तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींनी होणारी चिडचिड, अस्वस्थता कमी होते. मनाला एक प्रकारची स्थिरता येते.
पण मग दुसरा मुद्दा येतो, कर्मयोगाची शिकवण. म्हणजे फळाची अपेक्षा न करता काम करत राहणं.
हो, हे बोलायला खूप सोपं आहे, पण आजच्या कॉर्पोरेट जगात जिथे प्रत्येक गोष्टीचं परफॉर्मन्स रिव्ह्यू होतं, जिथे टार्गेट्स पूर्ण करावे लागतात, तिथे हे कसं शक्य आहे? यात एक विरोधाभास नाही का वाटत?
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. आणि लेखात म्हटल्याप्रमाणे कर्मयोगाचा अर्थ टार्गेट्स किंवा ध्येय सोडून देणं असा नाही.
मग काय आहे?
त्याचा अर्थ आहे आपल्या कामाचा आणि आपल्या आत्मसन्मानाचा संबंध त्या अंतिम निकालाशी न जोडणं.
उदाहरण देऊन सांगाल का?
नक्कीच. समजा एक सेल्स पर्सन आहे. तो फक्त डील क्लोज करण्यावरच लक्ष केंद्रित करत राहिला तर प्रत्येक अयशस्वी कॉल त्याला निराश करेल.
बरोबर. पण जर त्याने आपलं लक्ष प्रक्रियेवर केंद्रित केलं, म्हणजे मी माझा सर्वोत्तम पेच कसा देऊ शकेन, मी ग्राहकाची गरज कशी समजून घेऊ शकेन, तर त्याचं समाधान कामाच्या प्रक्रियेतच मिळेल.
अच्छा.
निकाल चांगला लागला तर उत्तमच, पण नाही लागला तरी त्याची स्वतःबद्दलची किंमत कमी होणार नाही. कामातला आनंद मिळवण्यात नाही तर करण्यात शोधणं म्हणजे कर्मयोग.
म्हणजे फोकस हा प्रोसेसवर हवा, रिझल्टवर नाही. यामुळे कामातला ताण नक्कीच कमी होऊ शकतो.
नक्कीच.
आणि तिसरा मुद्दा आहे अद्वैत तत्वज्ञान. याचा व्यवहारात काय फायदा?
याचा खूप मोठा सामाजिक फायदा आहे. जेव्हा आपण हे मान्य करतो की आपल्यात आणि इतरांमध्ये मुळात एकच तत्व आहे, तेव्हा भेदभावाला जागाच उरत नाही. समोरची व्यक्ती, मग तो कोणत्याही धर्माचा, जातीचा किंवा विचारांचा असो, तो दुसरा वाटत नाही.
बरोबर.
त्याच्याबद्दल सहानुभूती आणि करुणा आपोआप निर्माण होते. आज समाजात जो संघर्ष आणि द्वेष दिसतो, त्यावर हे एकत्वाचं तत्वज्ञान एक प्रभावी उपाय ठरू शकतं.
चौथा मुद्दा संरक्षणाशी संबंधित आहे. म्हणजे दत्त महाराजांचं स्मरण केल्यानं संकटकाळात धैर्य मिळतं, अशी एक श्रद्धा आहे.
हो, आहे.
याकडे आपण अधिक तर्कशुद्ध पद्धतीनं पाहू शकतो का?
नक्कीच. याला आपण असं पाहू शकतो की जेव्हा आपण स्वतःला एका विशाल संतुलित तत्वज्ञानाशी जोडून घेतो, तेव्हा आपल्या वैयक्तिक समस्या खूप लहान वाटू लागतात.
अच्छा.
समुद्राच्या लाटेला जर स्वतःचं वेगळं अस्तित्व जाणवत असेल, तर तिला प्रत्येक खडकाची भीती वाटेल.
बरोबर.
पण जेव्हा तिला जाणवेल की मी अथांग समुद्राचाच भाग आहे, तेव्हा तीच भीती धैर्यात बदलेल. हे संरक्षण बाहेरून येत नाही, तर आपल्या आतून दृष्टिकोन बदलल्यामुळे मिळतं. ही एक मानसिक शक्ती आहे.
वाह, खूप छान समजावून सांगितलं. ही परंपरा मग पौराणिक काळापासून आजपर्यंत कशी टिकून राहिली? कारण हे विचार खूप जुने आहेत.
याचं श्रेय जातं दत्त परंपरेतील महान संतांना.
लेखात श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती आणि अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ यांचा प्रामुख्याने उल्लेख आहे. या संतांनी हे क्लिष्ट तत्वज्ञान सामान्य लोकांपर्यंत त्यांच्या भाषेत, त्यांच्या जगण्यातल्या उदाहरणांमधून पोचवलं.
म्हणजे त्यांनी चमत्कार केले असतील, पण त्यांचं खरं कार्य वेगळं होतं.
हो, त्यांचं खरं कार्य होतं लोकांना जगण्याचा योग्य मार्ग दाखवणं.
त्यांनी नेमकं काय वेगळं केलं?
त्यांनी दत्त अवतारातील वैराग्य, करुणा आणि ज्ञान ही तत्व स्वतःच्या आचरणातून लोकांसमोर ठेवली. त्यांनी लोकांना सांगितलं की देव देवळात नाही तर प्रत्येक माणसात आहे.
अच्छा.
कर्मकांडात अडकून न पडता आपलं कर्तव्य प्रामाणिकपणे करणं हीच खरी भक्ती आहे. गाणगापूरसारखे क्षेत्र आजही केवळ तीर्थक्षेत्र नाहीत.
तर ती या जिवंत परंपरेची केंद्र आहेत.
अगदी, जिथे आजही लोकांना मानसिक शांती आणि जगण्याची प्रेरणा मिळते.
तर मग आपण पुन्हा आपल्या मूळ प्रश्नावर येतो. आजच्या या हायपर कनेक्टेड पण तितक्याच एकाकी जगात या सगळ्या शिकवणीचा नेमका अर्थ काय? आजच्या काळात हे तत्वज्ञान खरंच उपयोगी आहे का?
लेखाच्या शेवटी हाच मुद्दा खूप सुंदरपणे मांडला आहे. आज आपलं आयुष्य बाहेरच्या जगात धावण्यातच जातंय. करिअर, पैसा, सोशल स्टेटस. दत्त महाराजांची शिकवण सांगते, बाहेर धावण्याआधी आत डोकावून पहा, स्वतःला ओळखा.
खरंय.
आज आपण विविधतेत, मतभेदांमध्ये इतके अडकलो आहोत की त्यामागचं साम्य विसरून गेलो आहोत. ही शिकवण सांगते, जगाशी एकरूप व्हा.
आणि निसर्गाबद्दल?
आणि सर्वात महत्वाचं, तंत्रज्ञानाने आपल्याला निसर्गापासून तोडलं आहे. आपण सिमेंटच्या जंगलात राहतो. ही शिकवण आठवण करून देते, निसर्गाशी पुन्हा मैत्रीपूर्ण संबंध जोडा.
म्हणजे आजकाल ज्या वर्क लाईफ बॅलन्स, माइंडफुलनेस किंवा इको कॉन्शियसनेस यांसारख्या आधुनिक संकल्पनांबद्दल बोललं जातं, त्यांची मुळं या हजारो वर्ष जुन्या भारतीय तत्वज्ञानात आहेत.
हो, अगदी तसं. संतुलित आयुष्य, मानसिक शांती आणि आपल्या सभोवतालच्या जगाशी एक सुसंवादी नातं हेच तर दत्त तत्वज्ञानाचं सार आहे. आणि आजच्या काळात आपल्याला याचीच तर सगळ्यात जास्त गरज आहे. हे तत्वज्ञान आपल्याला भूतकाळात घेऊन जात नाही, तर वर्तमानात अधिक चांगल्या प्रकारे कसं जगायचं हे शिकवतं.
तर आज आपण दत्त महाराजांचे स्वरूप, त्यांची शिकवण आणि आजच्या काळातील तिचं महत्त्व यावर एक सखोल चर्चा केली. Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनाने आपल्याला या विषयाकडे एका नवीन आणि व्यावहारिक दृष्टिकोनातून बघायला शिकवलं.
या सगळ्यातून एक गोष्ट नक्कीच स्पष्ट होते की दत्त महाराजांचा उपदेश कोणत्याही एका धर्मापुरता किंवा पंथापुरता मर्यादित नाही.
नाही.
हे एक वैश्विक तत्वज्ञान आहे. ते आपल्याला शिकवतं की आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बाहेर कुठेतरी नाहीत, तर ती आपल्या आत आणि आपल्या सभोवतालीच दडलेली आहेत.
बरोबर.
फक्त ती पाहण्यासाठी डोळस वृत्ती आणि शिकण्याची तयारी हवी.
आणि याच विचाराने आपण आजची चर्चा संपूया. लेखात आपण पाहिलं की दत्तात्रेयांनी पृथ्वी, पाणी, अग्नी यांसारख्या नैसर्गिक घटकांना आपलं गुरु मानलं. यावरून एक विचार मनात येतो. आज आपण माहितीच्या महापुरात जगतो आहोत.
गुगल, सोशल मीडिया, न्यूज चॅनल्सकडून सतत आपल्यावर माहितीचा भडीमार होत असतो.
खरंय.
पण ह्या डिजिटल गोंधळात आपण आपल्या सभोवतालच्या या खऱ्या नैसर्गिक गुरूंकडे पाठ तर फिरवत नाही ना?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
रस्त्याच्या कडेला उगवलेल्या एका लहान रोपट्याकडून, रोज न चुकता उगवणाऱ्या सूर्याकडून किंवा अगदी आपल्या घरातल्या पाळीव प्राण्याकडून जे शिकता येईल, ती संधी आपण गमावतोय का, यावर विचार करायला हवा.